महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाचं आणि गौरव मोरे याचं एक वेगळंच समीकरण तयार झालं होतं. काहीच दिवसांपूर्वी अभिनेत्याने हा शो सोडला. गौरवने हास्यजत्रा सोडणं हा त्याच्या तमाम चाहत्यांसाठी खूप मोठा धक्का होता. त्याने मी हास्यजत्रा सोडतोय या शेअर केलेल्या पोस्टवर नेटकऱ्यांनी कमेंट्स करून नाराजी दर्शवली होती. गौरवला हा शो सोडू नकोस अशी विनंती त्याचे चाहते सतत करत असतात आणि आजही त्याच्या प्रत्येक पोस्टवर या संदर्भात प्रतिक्रिया असतात. महाराष्ट्राची हास्यजत्रा या शोमुळे त्याला घराघरात लोकप्रियता मिळाली होती. त्यामुळे हा तुफान गाजणारा शो गौरवने का सोडला याबद्दल गेल्या काही दिवसांपासून सर्वत्र चर्चा रंगली होती. नुकताच एबीपी माझाला दिलेल्या मुलाखतीत गौरवने याबद्दल पहिल्यांदाच भाष्य केलं आहे. गौरव मोरे याबद्दल सांगताना म्हणाला, महाराष्ट्राची हास्यजत्रा हा शो सोडण्यामागचं कारण असं काहीच नव्हतं. फक्त माझ्यामध्ये तोचतोचपणा खूपच जास्त येत होता. माझ्याकडून संवाद बोलण्याआधी रिॲक्शन येत होत्या. सलग 5 वर्ष मी हास्यजत्रेमध्ये काम केलंय, त्यामुळे त्या सगळ्याची मला एक सवय झाली होती. मला असं वाटू लागलं आपण खूपच मेकॅनिकल नाही ना झालोय. तेव्हा असं जाणवू लागलं की आपण इथे थोडं थांबायला पाहिजे. गौरव पुढे म्हणाला, थांबायला पाहिजे असं वाटत असतानाच मला हिंदीत काम आलं. सुरुवातीला मला त्यांनी एका दिवसासाठी बोलवलं होतं. त्यानंतर मला समजलं की ही मालिका मर्यादित भागांसाठी आहे, फक्त जूनपर्यंतच असेल. म्हणून ठरवलं की जूनपर्यंतच आहे, मग आपण करूया. तिथे हास्यजत्रेपेक्षा कामाचं स्वरूप वेगळं होतं. हिंदीत असल्यामुळे त्या ठिकाणी माझ्या रिॲक्शन इथल्यासारख्या आल्या नसत्या. माझी हास्यजत्रा फेम ही ओळख कायमच राहणार असं मला वाटतं. त्यामुळे जे मला आता ट्रोल करत आहेत त्यांचंही माझ्यावर प्रेम आहे. ज्यामुळे तुला ओळख मिळाली तिथून तू जाऊ नकोस हेच सगळ्या लोकांचं म्हणणं आहे, असं मत या फिल्टरपाड्याच्या बच्चनने मांडलं. महाराष्ट्राची हास्यजत्रा सोडल्यावर तू काय मिस करतोय असा प्रश्न विचारण्यात आला. गौरव म्हणाला, सगळंच मिस करतोय. स्टेज, माझी माणसं, अगदी सगळंच. कारण एका ठिकाणी 5 वर्ष काम करणे ही किती मोठी गोष्ट आहे. कोविडमध्ये सुद्धा आम्ही एकत्र होतो, त्यामुळे त्या सर्वांना मी कायमच मिस करेन. याशिवाय सगळे कलाकार माझ्या नवीन कामाचं कौतुक करत मला प्रोत्साहन देत आहेत. तर फिल्टरपाड्याच्या गौरव मोरेला हास्यजत्रेमध्ये तुम्ही किती मिस करताय हे नक्कीच कमेंट करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.